आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
सर, Nile pratik या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. काल 29 सप्टेंबर रोजी फुले आंबेडकर विद्वत सभेच्या वतीने या ठिकाणी साहित्य संमेलनाचं आयोजन केलं होतं. हे साहित्य संमेलन आपल्या प्रमुख मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. तर कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळाला, काय सांगाल?
कालचं फुले आंबेडकर विद्वत सभेचं जे साहित्य संमेलन होतं, हे फुले आंबेडकर विद्वत सभेने पहिलं संमेलन आयोजित केलं होतं आणि त्या संमेलनाचा जो नाव होतं संविधान जागर, खऱ्या अर्थाने ही काळाची गरज म्हणून संविधान जागर हे नाव आपण धारण केलं. आणि कालचा कार्यक्रम फुले आंबेडकर विद्वत सभेच्या औरंगाबादच्या टीमने, अर्थात प्राध्यापक डॉक्टर प्रज्ञा साळवे, प्राध्यापक भारतजी शिरसाट आणि निळे प्रतीकचे संपादक रतनकुमारजी साळवे या त्रिकुटाने अतिशय मेहनत घेऊन तो कार्यक्रम यशस्वी केला. आणि केवळ यशस्वीच नव्हे तर खऱ्या अर्थाने फुले आंबेडकर विद्वत सभेने हा विचार महाराष्ट्रभर घेऊन जावा अशा पद्धतीचा एक संकेत कालच्या त्या साहित्य संमेलनाने दिला.
या साहित्य संमेलनातून जो आपल्याला संदेश द्यायचा होता तर नेमका तो संदेश दिलेला आहे का, काय वाटतं आपल्याला?
तो संदेश देण्यात फुले आंबेडकर विद्वत सभा यशस्वी झाली आणि औरंगाबादची फुले आंबेडकर विद्वत सभेचं युनिटसुद्धा यशस्वी झालं.
अशाच प्रकारचे संमेलन महाराष्ट्रभर होऊ शकतात?
यस, यापुढे अशाच पद्धतीचे साहित्य संमेलन आयोजित करून विचारांची पेरणी करण्यासाठीची एक ऊर्जा या औरंगाबादच्या साहित्य संमेलनाने दिली.
आता पुढचं संमेलन कुठे आणि केव्हा होत आहे, काय सांगता येईल?
साताऱ्याच्या युनिटसोबत माझं बोलणं झालं आहे आज सकाळी. लगेच काही दिवसात पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं एक साहित्य संमेलन घेण्याचा मानस आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे साहित्य संमेलन होतील?
होतील होतील.
नेमकी आपली वंचित बहुजन आघाडीची राजकीय भूमिका काय असेल सर, आपण काय भाष्य कराल याच्यावर?
राजकीय संदर्भाने मला भाष्य करता येणार नाही, कारण मी फुले आंबेडकर विद्वत सभेमध्ये काम करतो. त्याच्यामुळे राजकीय विंग जी आहे, राजकीय निर्णय घेण्याचे सर्व अधिकार वंचित बहुजन आघाडी आणि त्यांच्या राज्य कार्यकारिणीला आणि नेतृत्वाकडे आहेत. त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भाने मला विधान नाही करता येणार.
सर, सध्या सम्यकच्या वतीने विचारवंतांच्या घरासमोर जे आंदोलन केलेले आहे आणि त्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर एक चर्चा सुरू आहे, तर या विषयावर थोडं सखोल मार्गदर्शन करा बरं, काय सांगाल या विषयावर?
सम्यक विद्यार्थी आंदोलनाने जो पवित्रा घेतला आहे, लोकसभा 2024मध्ये काही आंबेडकरी विचारवंतांनी सह्यांचं पत्रक काढून महाविकास आघाडीला मतदान करावं आणि आंबेडकरी विचारधारेच्या बसपा किंवा वंचित बहुजन आघाडीला मतदान करू नये अशा पद्धतीचा जो निर्णय घेतला होता, तो निर्णय का घेतला, त्या निर्णयाच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे हे विचारण्यासाठीचं जबाबदेव आंदोलन अशा पद्धतीचं सम्यकचं आंदोलन होतं. खऱ्या अर्थाने सम्यक विद्यार्थी आंदोलनाने या सिनियर लोकांना प्रश्न विचारला की तुम्ही प्रस्थापित पक्षांनाच मतं द्या असं का म्हणता, आंबेडकरी विचारधारेच्या राजकीय पक्षाला मतं देऊ नका म्हणजे आत्मघात करून घ्या असं का म्हणता, याचा जबाब विचारला. परंतु खऱ्या अर्थाने इथला जो मीडिया आहे तो मीडिया म्हणतो की हल्ला बोल असा त्याला शब्द दिला. खऱ्या अर्थाने तो हल्ला नव्हता, तर प्रश्न विचारायचे होते. कारण हे विचारवंत स्वतःला फार सिनियर समजतात किंवा विचार पेरणी करणारे एक धुरंधर समजतात. त्यांना प्रश्न विचारायचा होता आणि त्यांना आम्ही जबाब देऊ असं म्हटलं, पण त्यांनी जबाब तर दिलाच नाही, उलट कांगावा केला. परंतु मी असं म्हणेन की औरंगाबादच्या या साहित्य संमेलनामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या संत एकनाथ मंदिरासारख्या प्रशस्त आणि प्रचंड मोठ्या हॉलमध्ये इथल्या मध्यमवर्गीयांनी तुफान गर्दी करून तो हॉल भरला आणि आम्हाला एक संदेश दिला की इथला मध्यमवर्गीय, इथला विचारवंत आणि इथला सुज्ञ माणूस हा वंचित बहुजन आघाडीसोबत आहे, फुले आंबेडकरी विद्वत सभेसोबत आहे आणि आंबेडकरी विचारधारेच्या राजकारणासोबत आहे. हा संदेश सुद्धा या साहित्य संमेलनाने आम्हाला दिला.
सर, सध्या सोशल मीडियावर एक पोस्ट जास्त व्हायरल होत आहे प्रज्ञा पवारच्या संदर्भामध्ये, तर त्या विषयावर आपण काय प्रकाश टाकाल?
प्रज्ञा पवारांनी आता हा कांगावा करणं बंद केला पाहिजे, कारण ज्या काही 40 लोकांनी विचारवंत म्हणून सह्याचं पत्रक काढलं होतं त्यापैकी 39 लोक स्वस्थ बसलेले आहेत आणि एकट्या प्रज्ञा पवार हे माझ्यावर अन्याय होतो, माझ्यावर अन्याय होतो, मी स्त्री आहे असं भांडवल करून केवळ एकट्याच आता प्रसारमाध्यमामध्ये बोलताहेत, याचा त्यांनीच स्वतः विचार करायला पाहिजे की त्यांनी या पद्धतीने कांगावा केल्यापेक्षा जे आहे ते सत्य स्वीकारलं पाहिजे.
यापूर्वीच्या प्रश्नामध्ये जे उत्तर दिलं होतं तोच प्रश्न कंटिन्यू करतोय की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आंबेडकरी विचारवंत आणि बाळासाहेब हा जो संघर्ष उभा राहतोय आणि त्याच्यातून एक समाजामध्ये एक विचार सेट होतोय की बाळासाहेब आंबेडकर हे विचारवंतांना टार्गेट करतायत आणि हा एकूणच पार्श्वभूमीवर ज्या आंबेडकरी विचारवंतांनी आणि इथल्या साहित्यिकांनी एक बाबासाहेबाचा विचार त्यांनी त्या पद्धतीनं पुढे घेऊन गेले आणि जो आज जो संघर्ष उभा राहिलेला आहे, एक विचारवंत, एक मध्यमवर्गीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी आणि एकूण सगळं, तर या सगळ्या परिस्थितीवर आज तुम्हाला कशा पद्धतीनं मार्ग काढावा असं वाटतं? तुम्हाला या पद्धतीवर कशा पद्धतीनं तुम्ही विचार करता?
या सगळ्या विचारवंतांनी जी भूमिका घेतली ती भूमिका इथल्या सरंजामी वृत्तीच्या पक्षासाठी पोषक आणि आंबेडकरी विचारधारेच्या राजकीय पक्षाचा आत्मघात करणारी असल्यामुळे फुले आंबेडकर विद्वत सभेला असं वाटतंय की आत्ता आम जनतेमध्ये जाऊन, मध्यमवर्गीयांमध्ये जाऊन, सुशिक्षित वर्गामध्ये जाऊन हा विचार पेरला पाहिजे की इथल्या सरंजामी वृत्तीच्या राजकीय पक्षांनी त्यांच्या पक्षाच्या बळावर, त्यांच्या सत्तेच्या बळावर काही लोकांना गळाला लावलं असेल आणि आंबेडकरी विचारधारेचं राजकारण संपवू पाहत असतील तर आम्ही आंबेडकरी समूहाला सजग करण्यासाठी हा संविधान जागर करतो आहोत. आणि आंबेडकरी विचारवंतांनी, ज्यांना खरं म्हणजे विचारवंत म्हणावं की नाही म्हणावं हाही एक प्रश्न माझ्या मनात आहे, तर त्या आंबेडकरी विचारवंतांनी जी 2024च्या लोकसभेमध्ये भूमिका घेतली होती त्यांचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि त्यांची भूमिका ही आंबेडकरी राजकारणासाठी आत्मघातकी आहे हेही त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते लक्षात घेणार नसतील तर आम्ही सर्वसामान्य माणसांना मात्र हा विचार पटवून देण्यासाठी आत्ता जिल्ह्यापर्यंत जाऊन महाराष्ट्रामध्ये हा संविधान जागर करणार आहोत.
सर, गेले 15 ते 20 वर्षापासून आपण दैनिक निळे प्रतीकच्या संबंधात आहात आणि निळे प्रतीक वाचत आहात. नेमकं निळे प्रतीकच्या विषयी आपली काय भूमिका आहे, आपल्याला काय वाटतं?
खरं म्हणजे उपेक्षितांचा मीडियाच नसतो. बाबासाहेबांनी सुद्धा मुकनायक, जनता अशी पत्रकं काढलीत, पण ती आर्थिक टंचाईमुळे मध्येच बंद पडलीत. हा अनुभव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आहे. आणि अशा पद्धतीचा खडतर प्रवास निळे प्रतीक करत आहे आणि तरीही निळे प्रतीक हे सातत्याने आंबेडकरी विचारधारा मांडते. हा खरं म्हणजे निळे प्रतीकचा समाजाप्रती असलेला ऋणानुबंध खरोखर अभिनंदनास पात्र आहे. आणि मी निळे प्रतीकला अशा सदिच्छा देतो की हे निळे प्रतीक समाजानेही चालवलं पाहिजेत, समाजानेही याच्याबद्दलचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवला पाहिजे, कारण उपेक्षितांचा मीडिया नसतो आणि निळे प्रतीक हे आंबेडकरी विचारधारा मांडण्यामध्ये अतिशय प्रभावी आणि अग्रेसर असते. म्हणून समाजाने सुद्धा यांना आर्थिक स्रोत उभा करून दिला पाहिजे, ह्या माझ्या सदिच्छा आहेत.
धन्यवाद सर.